नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचं व्यासपीठ. वाहनांच्या डिझेल टाकीमधील डिझेल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांना यश आले असून या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. काल मध्यरात्री अंबा साखर कारखाना ते लातूर टी पॉईंट रोडवर असलेल्या कोपले यांच्या पेट्रोल पंपावर तीन जण एका थांबलेल्या ट्रकच्या डिझेल टँकमधील डिझेल चोरत असल्याचे राहुल कोपले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी या टोळक्यास हटकण्याचा प्रयत्न केला असता या टोळक्याने सोबत आणलेल्या स्कॉर्पिओमधील त्या ठिकाणाहून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा राहुल कोपले यांनी अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांना खबर देत त्यांच्या स्वतःच्या गाडीने या स्कॉर्पिओचा पाठलाग करून आपली गाडी स्कॉर्पिओला आडवी लावली. यावेळी स्कॉर्पिओमधील एका आरोपीने खाली उतरून आपल्या बनावट पिस्टलच्या साहाय्याने कोपले यांना धमकावण्याचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात घटनेची माहिती मिळा मिळण्यावरून अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनची गाडी घटनास्थळी आली व त्यांनी दोन आरोपीस ताब्यात घेण्यात यश मिळवले, तर एक जण त्या ठिकाणाहून फरार झाला आहे. या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात तीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांच्याकडून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नमस्कार, मी ए पी I Jagtap, Ambajogai ग्रामीण पोलीस स्टेशन. काल दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तीन ते साडेतीन वाजताच्या दरम्यान राहुल अ, पेट्रोल पंप चतुर्वाडी शिवारामध्ये राहुल अ, कोपले यांच्या पेट्रोल पंपामध्ये काही अज्ञात इसम अ, ट्रकमधून डिझेल चोरी करताना रा राहुल पेट्रोल पंपाचे मालक राहुल कोपले हे अचानक अ, दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान अ, गेले असता त्यांच्या निदर्शनास आलं की अ, काही लोक आपल्या ट्रकमधून डिझेल काढत आहेत. त्यामुळं त्यांनी त्या लोकांना हटकलं असता ते त्यांच्या स्कॉर्पिओमध्ये बसून पळून जाऊ लागले. तेव्हा राहुल अ, कोपले यांनी त्या गाडीचा, स्कॉर्पिओ गाडीचा पाठलाग करून, तसेच अ, गाडीचा पाठलाग करताना पोलिसांना पण फोन करून सांगितलं की असे असं माझ्या अ, पेट्रोल पंपावर काही लोक चोरी करतायत, तरी मला मदत पाहिजे. तेव्हा अ, रात्रगस्तवरले आमचे A S I Gaikwad driver तसेच ए एस I Shirsat यांनी ल- तत्परता दाखवून लगेच त्यांना मदत पुरवली व राहुल पेट्रोल पंपाजवळ त्या आरोपींना पकडण्यात आलं. त्यातील एक आरोपी अ, जो आहे, ड्रायव्हर जो आहे तो सुनील गोटे याला जागेवर पकडण्यात आलं, परंतु धनंजय अ, बालाजी गायकवाड हा शेतामध्ये आणि योगेश गायकवाड हा शेतामध्ये पळून गेले. त्यांना अ, लोकांच्या व पोलिसांच्या मदतीने धनंजय गायकवाड यांना पकडण्यात आलं. सुनील अण्णा एक गोटे याने अ, जे हे पिस्टल आहे, या पिस्टलचा धाक दाखवून फिर्यादीला अ, धमकावलं होतं. ॲक्च्युली हे लायटर आहे, पण ते पिस्टलसारखं दिसतं.
झडती घेतली असता त्यामध्ये एकूण सहा कॅन्ड डिझेल तसेच हे स्क्रू ड्रायव्हर, पाना, बॅटरी, त्यांचे मोबाईल वगैरे जप्त करण्यात आले आहेत. टोटल एकूण मुद्देमाल आपण तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा जप्त करण्यात आला आहे. सदरचं रॅकेट सक्रिय असल्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक स- श्री नवनीत कावत साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री तिर- तिडके मॅडम व चोरमले साहेब यांनी वारंवार आम्हाला मार्गदर्शन करून सांगितलं होतं. तरी माननीय पोलीस निरीक्षक श्री खोकले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरची कारवाई कर- केलेली आहे. सदरचा तपास पी एस I Chaudhari साहेब स्वतः करत आहेत. दोन आरोपी अटकेत आहेत, एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
का?
हो, सध्याची स्कॉर्पिओ आहे आणि मुद्देमाल सर्व ताब्यात आहे आपल्या. दोन आरोपी पण अटकेत आहेत.
अटक केलेल्या आरोपींची नेमकी नाव काय आहेत?
अटक केलेल्या आरोपींचे नाव सुनील अण्णा गोटे, देववाडी, राहणार शिराळा, सांगली, महाराष्ट्र.
अच्छा, दुसरा?
दुसरा धनंजय बालाजी गायकवाड, राहणार दगडवाडी, तालुका जिल्हा लातूर, हल्ली मुक्काम पुणे ग्रामीण.
हो.